शक्तीपीठ हे आपण तो रस्ता वेगळा, त्याला आपण वेगळ्या पद्धतीनं पैसे उभे करतो. पैसा कुठला वळवायचा ते राज्य सरकारची जबाबदारी आहे. सूचना दिलेल्या आहेत की त्या खरडून गेलेल्या जमिनीच्या बद्दलचे पण पंचनामे त्या ठिकाणी करा. साधारण ते पुन्हा जमीन पूर्व पदावर आणण्याच्या करता जो काही खर्च होई होणार आहे तो खर्च देण्याच्या बद्दल सरकार सकारात्मक राहील. कालच खरं आम्हाला बीडच्या आपण धाराशिवरून येत असताना दोन गावं घ्यायची होती, परंतु रात्री खूप उशीर झाला. तुम्ही पण लोक बरोबर होता, तुम्हाला माहिती असेल. आणि उशीर झाल्यामुळं मग सकाळी आम्ही सहा वाजता सुरू केले. आज माझ्याबरोबर विजयसिंह पंडित आमदार आहेत, डॉक्टर योगेश क्षीरसागर आहेत, आमचे विक्रम काळे आहेत आणि मग इथले आपले Beed collector, Beed S P, Beed C O आणि बाकीचे अधिकारी. अशा पद्धतीनं सकाळपासून आम्ही वेगवेगळ्या भागात जातो. इथं देखील आज हेच पाहायला मिळतंय की पिकाचं तर नुकसान झालेलंच आहे, परंतु त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी पूल जे असतात ते पाईप असणारे पूल होते, ते सगळे डॅमेज झालेले आहेत, बरेचसे वाहून गेलेले आहेत आणि मोठे उंच पूल, आर्च असणारे पूल तिथं करण्याची गरज आहे. आणि काही काही भागामध्ये राज्यमार्ग पण आता मंजूर झालेले आहेत आणि ते जर मंजूर झालेले असले तर तिथं उंच पूल करण्याचा निर्णय आज सुदैवाने chief engineer P W D Marathwada विभागाचे पण होते, त्याच्यावर त्यांनाही सांगितलं. आणि आम्ही बऱ्याचशा भागामध्ये ज्यांनी गावकऱ्यांनी आम्हाला थांबवलं, जिथं कुठं आमचे पाझर तलाव फुटलेत, कुठं आपल्याकडे साठवण तलाव फुटण्याच्या मार्गावर आहेत, अशा वेळेस लगेचच आमच्या प्रशासनाने आम्ही सगळ्यांनी मिळून संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं. काही जलसंधारणाशी संबंधित आहे, काही जिल्हा परिषदेशी संबंधित आहे. अशा वेगवेगळ्या अनेक गोष्टी, कुठं शाळांच्या खोल्या त्या खराब झालेल्या आहेत, कुठं त्यांच्या भिंती असतात कंपाऊंड वॉलच्या त्या पडलेल्या आहेत, अशा बऱ्याच पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर आमचे पंचनामे आजपासून सुरू केलेले आहेत. प्रत्येकी पाच हजार रुपये ज्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्याला तातडीची मदत आपण करतोय आणि साधारण त्यांना धान्य पण आपण देतोय. घराच्या बद्दल आणि बाकीच्या सगळ्या मदतीच्या बद्दल सरकार तर सकारात्मकच आहे. काल मुख्यमंत्र्यांनी पण जाहीर केलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी पण जाहीर केलेलं आहे. मी आणि अनेक मंत्री वेगवेगळ्या भागात काल पण फिरत होते, आज पण फिरत आहेत. आणि त्याच्यामुळं अडचणीमधल्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कुठेही पुन्हा उभं करण्याच्या करता अडचण येऊ नये अशा पद्धतीनं आमचं सगळ्यांचं नियोजन झालेलं आहे आणि तसं काम चाललेलं आहे.
तर हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतात की हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे आणि ज्याची माती खरडून गेली त्याला पाच लाख रुपये दिले पाहिजे.
आपण म्हणताय तसं ही गोष्ट खरी आहे. अनेक ठिकाणी नदीच्या कडेला ज्यांच्या जमिनी होत्या किंवा ओढ्या नाल्यांच्या किंवा उपनद्यांच्या, तिथं मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह असल्यामुळं जमीन अख्खी खरडून गेलेली, तिथं काहीच तो पिकच घेऊ शकत नाही. अशा प्रकारे काल मुख्यमंत्री पण बोलले, त्याच्या आधी पण आमची चर्चा झालेली आहे आणि आम्ही पण सरकार म्हणून ह्या विचारावर सूचना दिलेल्या आहेत की त्या खरडून गेलेल्या जमिनीच्या बद्दलचे पण पंचनामे त्या ठिकाणी करा. साधारण ते पुन्हा जमीन पूर्व पदावर आणण्याच्या करता जो काही खर्च होई होणार आहे तो खर्च देण्याच्याबद्दल सरकार सकारात्मक राहील, नंबर एक. नंबर दोन, ज्यांचं मोठ्या प्रमाणावर पाणी वाहून गेल्यामुळं किंवा बांध फुटल्यामुळं किंवा तलाव फुटल्यामुळं किंवा पाझर तलाव फुटल्यामुळं मातीचे म्हणजे सगळं माती मुरूम असा तो वाहून गेला आणि विहिरी बुजल्या गेल्या. पूर्वीच्या विहिरी ज्या वेगवेगळ्या योजनातनं आपल्या शेतकऱ्यांनी केलेल्या होत्या त्या बुजल्या गेलेल्या आहेत. त्यांना परत उकरून देण्याच्या करता देखील निधी द्यायचा असं आम्ही ठरवलेलं आहे.
शक्तीपीठ आणि न- कुंभमेळ्याचा निधी तिकडे वळवा असं ते म्हणतायत.
शक्तीपीठ हे आपण तो रस्ता वेगळा, त्याला आपण वेगळ्या पद्धतीनं पैसे उभे करतो. पैसा कुठला वळवायचा ते राज्य सरकारची जबाबदारी आहे. आज आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब हे मुंबईमध्ये येतात. सकाळीच मला सी एम ऑफिसचा फोन आलेला होता की आपण तिघांच्या सहीनी अमित भाईंना पत्र देऊया, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं, की अशा अशा प्रकारचं संकट मोठ्या प्रमाणावर आपल्या महाराष्ट्रावर आलेलं आहे. सगळे टी व्ही चॅनल तुम्ही दाखवताय, Hindi T V channel, English T V channel सगळे दाखवतायत आणि वस्तुस्थिती तुम्ही दाखवलेली आहे. मनुष्यहानी झालेली, जीवितहानी झालेली आहे, प्रा प्राण्यांची हानी झालेली आहे, असे अनेक प्रकार तिथं घडलेले आहेत. काही जण पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. तर ह्या सगळ्यातनं पुन्हा त्यांना उभं करायचं म्हटलं तर केंद्र सरकारने पण भरीव अशा पद्धतीनं मदत करण्याची नितांत गरज आहे. एक कमिटी असती, केंद्र सरकार जसं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत, परंतु वेगवेगळ्या कमिटी असतात, त्याच्यात ह्या कमिटीचे अध्यक्ष हे स्वतः अमित शाह साहेब आहेत. त्याच्यामुळं अमित शाह साहेबांना आज ते संध्याकाळी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मुंबईमध्ये येत असताना आम्ही ते पत्र देतोय राज्य सरकारच्या वतीनं आणि मला विश्वास आहे की नेहमीच अशा प्रकारचं देशावर कुठल्याही राज्यात संकट आल्यानंतर अमित शाह साहेब मदत करत असतात, तशा पद्धतीनं ते मदत जाहीर करतात.